नमस्कार, आज आपण लेक्चरमध्ये पाहणार आहोत भाषिक अल्पसंख्याक आयुक्त. हे पद का निर्माण करण्यात आलं, हे पद काय काम करतं आणि याचा राज्यघटनेमध्ये याच्या तरतुदी कोणत्या आहेत ते आपण पाहूया. तर पहा, भाषिक अल्पसंख्याक आयुक्त यांच्यासाठी सुरुवातीला भारतीय राज्यघटनेमध्ये भाषिक अल्पसंख्याकासाठी विशेष अधिकाऱ्याची तरतूद नव्हती. पुढील काळामध्ये राज्य पुनर्रचना समितीने 1953 ते 54 मध्ये तशी भाषिक अल्पसंख्याकांसाठी विशेष अधिकाऱ्याची तरतूद करावी अशी शिफारस केली. त्यानुसार 1956 मध्ये सातवी घटना दुरुस्ती करण्यात आली आणि त्यानुसार राज्यघटनेमध्ये 17व्या भागामध्ये कलम 350B या नव्या कलमाचा समावेश करण्यात आला. आता या 350B हे कलम आहे, याच्यामध्ये नक्की तरतुदी काय येतं तर पहा, भाषिक अल्पसंख्याकांसाठी विशेष अधिकारी असावा, भारताचा राष्ट्रपती हा त्याची नेमणूक करेल. हा जो भाषिक अल्पसंख्याकांसाठी जो विशेष अधिकारी असेल त्याची नियुक्ती भारताचे राष्ट्रपती करतील. राज्यघटनेनुसार भाषिक अल्पसंख्याकांसाठी केलेल्या सुरक्षा उपाययोजनासंबंधी सर्व बाबींविषयी तपास करण्याचं या अधिकाऱ्याचं काम असेल. याविषयीचा जो तपास करून तो जो अहवाल सादर करणार आहे तो सगळा तो राष्ट्रपतींना सादर करणार आहे आणि राष्ट्रपतींनी दिलेल्या आदेशानुसार तेवढ्या कालावधीत त्याला ते काम किंवा तो अहवाल सादर करावा लागेल. सर्व अहवाल हा जो मिळालेला अहवाल यांच्याकडून राष्ट्रपती संसदेच्या दोन्ही सभागृहासमोर मांडतील आणि संबंधित जर एखाद्या राज्यासंबंधी असेल तर तो तो त्या राज्य सरकारकडे पाठवण्याचं काम सुद्धा राष्ट्रपती करतील. भाषिक अल्पसंख्याकांसाठी जे विशेष अधिकाऱ्यांची पदाची अर्हता, त्यांचा कार्यकाल, त्यांचं वेतन, भत्त, सेवा शर्ती, त्याला पदच्युत करण्याची प्रक्रिया याबाबत राज्यघटनेमध्ये त्याचा उल्लेख केलेला नाही. हे सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घेतलं पाहिजे की भाषिक अल्पसंख्याक या अधिकाऱ्यासंबंधी त्याची अर्हता, कार्यकाल, सेवा शर्ती, भत्ते किंवा त्याची पदच्युतीची प्रक्रिया ही राज्यघटनेमध्ये दिलेली नाही. हा भाषिक अल्पसंख्याक आयुक्त घटनेच्या कलम 350B मधील तरतुदीनुसार 1957 मध्ये भाषिक अल्पसंख्याकांसाठी एक विशेष अधिकाराचं पद तयार निर्माण करण्यात आलं आणि त्यालाच भाषिक अल्पसंख्याकासाठीचा आयुक्त असं संबोधण्यात आलं. आता या आयुक्ताचं मुख्यालय ते आहे अलाहाबाद, उत्तर प्रदेशमध्ये आणि असून त्याची काही क्षेत्रीय कार्यालय आहेत जे आहे बेळगाव कर्नाटकमध्ये, चेन्नई तामिळनाडूमध्ये, कोलकाता पश्चिम बंगालमध्ये. याची ही तीन क्षेत्रीय कार्यालय आहेत, कर्नाटक, तामिळनाडू आणि पश्चिम बंगाल. <clears throat> याच्यामध्ये बेळगाव, चेन्नई आणि कोलकाता ही क्षेत्रीय कार्यालये आहेत. मुख्यालय अलाहाबाद, उत्तर प्रदेश येथे. त्यांच्या प्रमुखपदी सहाय्यक आयुक्त सुद्धा असतात. मुख्यालयात आयुक्ताच्या मदतीसाठी उपायुक्त व सहाय्यक आयुक्त असतो. राज्य सरकार व संघराज्य प्रदेशांनी नियुक्त केलेल्या केंद्रीय अधिकाऱ्यांमार्फत तो त्यांच्याशी संपर्क साधण्याचं काम करत असतो. केंद्र स्तरावरील आयुक्त हा अल्पसंख्याक कामकाजाचा मंत्रालयाचा भाग असतो. त्यामुळे तो वार्षिक अहवाल व इतर अहवाल केंद्रीय अल्पसंख्याक कामकाज मंत्रालयाद्वारे राष्ट्रपतींना सादर करतो. त्याची भूमिका काय बघा. घटनात्मक आणि राष्ट्रीय स्तरावर मान्य केलेल्या सुरक्षा उपाययोजनासंबंधी अंमलबजावणी न केल्यामुळे भाषिक अल्पसंख्याक व्यक्ती, गट, संस्था किंवा संघटना यांनी त्याच्या नजरेस आणलेल्या किंवा नजरेस आलेल्या तक्रारीविषयी सर्व भाषिक अल्पसंख्याकांसाठीचा आयुक्त राज्य सरकार, संघराज्य प्रदेशाच्या प्रशासनाच्या सर्वोच्च राजकीय प्रशासकीय स्तराकडे तो पाठवतो आणि त्यावर तो उपायांची शिफारस करतो. तसंच भाषिक अल्पसंख्याक गटांना चालना देण्यासाठी व त्यांचे जतन करण्यासाठी भाषिक अल्पसंख्याकांसाठी केलेल्या घटनात्मक उपाययोजनांची विस्तृत प्रसिद्धी करावी असं अल्पसंख्याक कामकाज मंत्रालयानं राज्य सरकार आणि संघराज्य प्रदेशांना सांगितलं असून त्या प्रशासकीय उपाययोजनाबाबत करण्यास त्याला सुचवलेलं आहे. भाषिक अल्पसंख्याक उपाययोजनांच्या अंमलबजावणीसाठी यांना प्राधान्य द्यायचं असतं. राज्य सरकार, संघराज्य प्रदेशांना त्यांना आग्रहपूर्वक तसं सांगायचं असतं. भाषिक अल्पसंख्याकांच्या भाषा आणि त्यांच्या संस्कृतीचं जतन करण्यासाठी केल्या जाणाऱ्या सरकारी प्रयत्नांना नव्याने चालना देण्यासाठी आयुक्ताने जवळजवळ हा 10 कलमी कार्यक्रम जाहीर केलेला आहे. तर ध्येय काय? भाषिक अल्पसंख्याकांच्या घटनात्मक सुरक्षा उपाययोजनाच्या परिणामकारक अंमलबजावणी, त्यांची यंत्रणा प्रणाली सबल आणि सुसूत्र करणं, त्यायोगे अल्पसंख्याकांची भाषा बोलणाऱ्या अधिकारांचं रक्षण सुनिश्चित करून त्यांना समावेशक आणि एकात्मिक विकासाची संधी देणं. तसंच लक्ष काय तर बघा, भाषिक अल्पसंख्याकांना समावेशन विकासासाठी समान संधी मिळण्यासाठी सर्व राज्य, संघराज्य, प्रदेश, घटनात्मक आणि राष्ट्रीय स्तरावर मान्य केलेल्या सुरक्षा उपाययोजनांची अंमलबजावणी करणं. यांचे कार्य काय तर भाषिक अल्पसंख्याकांना दिलेल्या सुरक्षा उपाययोजना सर्व मुद्द्यांची चौकशी करणं, या अल्पसंख्याकांना असलेल्या घटनात्मक आणि राष्ट्रीय स्तरावर मान्य असलेल्या उपाययोजनांबाबतच्या अंमलबजावणी स्थितीविषयी भारताच्या राष्ट्रपतींना अहवाल सादर करणं, प्रश्नावली, भेट, परिषदा, अभ्यासवर्ग, सभा, आढावा यंत्रणा याद्वारे उपाययोजनांच्या अंमलबजावणीची देखरेख करणं हे भाषिक अल्पसंख्याक आयुक्त करतो. तसंच याची उद्दिष्ट काय? भाषिक अल्पसंख्याकांना समावेशक विकासाची आणि राष्ट्रीय एकात्मतेची समान संधी देणं, या भाषिक अल्पसंख्याकांना त्यांना उपलब्ध असलेल्या सुरक्षा उपाययोजनांबाबत माहिती प्रस्तुत करणं, भाषिक अल्पसंख्याकांना घटनात्मक व राज्यांनी संघराज्य प्रदेशांनी मान्य केलेल्या सुरक्षा उपायांची परिणामकारक अंमलबजावणी सुनिश्चित करणं, भाषिक अल्पसंख्याकांच्या सुरक्षा उपायांबाबत तक्रार निवारणासंबंधी आलेली निवेदनं हाताळण्याचं काम हा भाषिक अल्पसंख्याक आयुक्त करत असतो. यानुसार या आयुक्ताला ही कामं करावी लागतात. धन्यवाद.